नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार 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 भाव. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडीत आज कांदा बाजार भाव कसा निघालाय, चला तर सविस्तरप्रमाणे बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला आवक आहे पुणे गुलटेकडीमध्ये आज दहा हजार तीनशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीमध्ये बघायला मिळत असून पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर आज पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव पुणे गुलटेकडीमध्ये बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर टॉप क्वालिटीचा कांदा पुणे गुलटेकडीत दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकला. तर चांगली वाढ पुणे गुलटेकडीत बघायला मिळत आहे.